फडणवीसजी, ज्यांच्या संकल्पनेतून महारेलनी कार्याला सुरुवात केली.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. महारेल निर्मित 7 उड्डाणपुलांच्या लोकार्पण सोहळ्यामध्ये मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचे मंत्रिमंडळातील माझे सहकारी आशिषजी जयस्वाल, पूर्व नागपूरचे आमदार कृष्णाभाऊ खोपडे, सन्माननीय आमदार कृपालजी तुमाने, किशोरजी जोरगेवार, श्यामजी खुडे, महारेलमध्ये अत्यंत यशस्वीपणे आणि रेकॉर्ड स्पीडने ज्यांनी ही सर्व कामं पूर्ण केली ते महारेलचे प्रमुख श्री राजेश कुमार जयस्वाल, मंचावर उपस्थित असलेले अविनाशजी ठाकरे, मुन्नाजी यादव, रितेशजी गावंडे, या ठिकाणी लिंकवरनं आपल्याला जुडलेले दोंडाईच्यावर ला उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे मंत्री जयकुमार रावलजी, चांदूर रेल्वेला आपल्याला जुडलेले आमचे सहकारी प्रताप अडसडजी, या ठिकाणी उपस्थित सर्व नागरिकगण, भगिनी आणि बंधूंनो, मी सर्वप्रथम महारेलचे श्री राजेश कुमार जयस्वाल यांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी महाराष्ट्रामध्ये उड्डाणपूल बनवण्याच्या गतीचा एक नवीन रेकॉर्ड तयार केलेला आहे आणि गतिशीलता काय असते हे दाखवण्याचं काम निश्चितपणे त्यांनी केलं. मला आठवतं की ज्यावेळी देशाचे रेल्वे मंत्री सुरेश प्रभूजी होते आणि मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो, त्यावेळी सन्मान्य सुरेश प्रभूजींची आमची चर्चा झाली की आपल्याला मोठ्या प्रमाणात रेल्वे उड्डाणपूल बांधायचे आहेत, पण आपण जर गती बघितली तर 10 वर्षात 2 किंवा 3 उड्डाणपूल होतात. अशाने आपण रेल्वे फाटकं कधीच कमी करू शकणार नाही आणि आपल्या महामार्गांची गती देखील वाढवू शकणार नाही. आणि मग आम्ही एक विचार केला की जर आपण एक डेडिकेटेड अशा प्रकारची कंपनी याकरता तयार केली आणि त्या कंपनीला जर हे काम दिलं तर वेगानं हे काम आपल्याला करता येईल. आणि म्हणून केंद्रीय रेल्वे मंत्रालय आणि महाराष्ट्र सरकार अशी 50-50% भागीदारीची कंपनी महारेलच्या रूपानं आम्ही तयार केली आणि श्री राजेश कुमार जयस्वाल यांना याचं काम त्या ठिकाणी आपण दिलं. आणि मला खरोखर या गोष्टीचा अतिशय आनंद आहे की ज्या वेगानं ही कंपनी ही कामं करते, कुठे 10 वर्षामध्ये 2 पूल आणि कुठे एका वर्षामध्ये 25 पूल, हा जो काही आपल्याला फरक या ठिकाणी पाहायला मिळतो आहे. जवळपास येत्या काळामध्ये 200 पुलांचं काम आणि अंडरपासेसचं काम या कंपनीच्या माध्यमातून पूर्ण होणार आहे. आणि <clears throat> निश्चितपणे आपल्या नागपूरमध्ये देखील अनेक कामं <clears throat> ही त्या ठिकाणी ते करतायत. खरं म्हणजे मला या गोष्टीचं आश्चर्य वाटतं, पूर्वी एक सरकार भूमिपूजन करायचं, मग दुसरं सरकार यायचं, अर्धवट काम असायचं, मग तिसरं सरकार यायचं, मग उद्घाटन व्हायचं. पण मोदीजींनी हे कल्चर बदललं. मोदीजींनी आम्हाला सांगितलं, जे सरकार भूमिपूजन करेल तेच उद्घाटन करेल. आणि मागच्या वर्षी खोपडे साहेब आपल्याकडे ज्या कामांचं आम्ही भूमिपूजन केलं ती सगळी आता वर आलेली आम्हाला पाहायला मिळाली. आणि मला असं वाटतं आता एप्रिल ते ऑक्टोबर सगळी पूर्ण होणार आहे. आपल्या नागपूरमध्ये लकडगंजचं काम एप्रिलमध्ये पूर्ण होत आहे, डिप्टी सिग्नलचं काम एप्रिलमध्ये पूर्ण होत आहे, कडबी चौक ते टिमकीपर्यंतचं ऑक्टोबरपर्यंत पूर्ण होत आहे, इतवारी ते उमरेड रेल्वे लाईनचं काम देखील एप्रिलमध्ये पूर्ण होत आहे, उमरेड नागभीड रेल्वे सेवेचं काम देखील होत आहे, अजनीचं आमच्या मतदारसंघातलं काम त्यातलंही 3 लेन आपण आता लवकरच ऑक्टोबरपर्यंत सुरू करतो. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात ही सगळी कामं अत्यंत वेगाने या ठिकाणी सुरू आहेत. आणि त्याच मालिकेमध्ये आज भरतवाडा ते गोधनी रेल्वे नागपूर जिल्ह्यात, बोरखेडी ते सिंदी रेल्वे वर्धा जिल्ह्यात, चांदूर ते धामणगाव रेल्वे अमरावती जिल्ह्यात, वर्धा ते बल्लारशाह चंद्रपूर जिल्ह्यात, दोंडाईचा ते विखरण रेल्वे धुळे जिल्ह्यात, जळगाव ते भादली रेल्वे जळगाव जिल्ह्यात आणि वाशिम ते कातुमार रेल्वे वाशिम जिल्ह्यात, असे 7 वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये 7 अशा प्रकारचे उड्डाणपूल हे आज आपण त्याचं लोकार्पण केलेलं आहे आणि त्यामुळे एक मोठी गतिशीलता या ठिकाणी आलेली आहे. खरं म्हणजे गेल्या 10 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या नागपूर शहरामध्ये जी इन्फ्रास्ट्रक्चरची कामं झाली आहेत ही अभूतपूर्व अशा प्रकारची कामं आहेत. एकीकडे आपले नेते माननीय गडकरी साहेब यांच्या संकल्पनेतनं होणारी कामं आणि दुसरीकडे महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातनं आपण जी कामं करतो यामुळे आपल्या सगळ्या भागाचा चेहरा मोहरा बदलतोय. आणि मला सांगताना आनंद वाटतो की आज देशामध्ये जेवढे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट चालले आहेत त्याच्यामध्ये सर्वात जास्त इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट जर कुठे चालले असतील तर ते महाराष्ट्रामध्ये चाललेले आहेत, हे सांगताना मला अतिशय आनंद वाटतो. ते मेट्रोचे असो, ते रस्त्यांचे असो, ते हायवेजचे असो, ते एअरपोर्टचे असो, ते पोर्टचे असो, सगळ्या प्रकारची इन्फ्रास्ट्रक्चरची कामं ही महाराष्ट्रामध्ये अत्यंत वेगाने चाललेली आहे आणि अजून खूप कामं आपल्याला करायची आहेत. त्यामुळे जयस्वालजी, तुम्ही चिंता करू नका, तुम्हाला आम्ही एक काम पूर्ण केलं म्हणजे तुम्ही रिकामे झाले असं नाही, तुम्हाला रिकामं राहूच देणार नाही. आमच्याकडे खूप कामं आहेत, ती सगळी कामं आता वेगाने करायची आहेत. लवकरच एक यादी तुम्हाला पाठवतो, त्याच्यावर काम तुम्ही सुरू करा. तुम्ही असंच वेगाने काम करत राहिलात तर तुम्हाला इतकी कामं आम्ही देऊ, कारण आम्हाला वेगानं काम करणारे आणि क्वालिटीने काम करणारे लोक हवे आहेत. तुमच्याकडे वेगही आहे आणि गुणवत्ताही आहे, स्पीडही आहे आणि क्वालिटी आहे. आणि म्हणून महारेलचं काम हे या सगळ्या कामांमध्ये त्याचं वेगळेपण आपल्याला उठून दिसतं. मी पुन्हा एकदा महारेलचं मनापासून अभिनंदन करतो. आज आमचे जे लोकप्रतिनिधी या ठिकाणी आहेत, काही लिंकवर आहेत, आमचे चंद्रपूरचे जोरगेवारजी या ठिकाणी आहेत, श्याम खोडेजी या ठिकाणी आहेत, ज्यांच्या मतदारसंघात आज याचं उद्घाटन झालेलं आहे, त्यांचे मनापासून अभिनंदन करतो. आणि या चांगल्या कामाकरता या ठिकाणी आपण सर्व लोक आलात आणि मला देखील निमंत्रित केलं त्याबद्दल आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद.